नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचे तीन हजार रुपये हे महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांना फक्त दीड हजार रुपयाचा मेसेज आलेला आहे त्यांनी काय करायचे आहे, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे तीन हजार रुपये हे जमा करण्यात आलेले आहे. ज्या महिलांना दीड हजार रुपयाचा मेसेज आलेला आहे त्यांना येत्या दोन दिवसामध्ये सोमवारपासून त्यांना परत दीड हजार रुपयाचा मेसेज येणार आहे. मार्च आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्याचे पैसे तीन हजार रुपये हे महिलांना महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काहीही करायची गरज नाही. ज्या महिलांना आधी फेब्रुवारी महिन्याचे आत्ता येत्या दोन दिवसामध्ये दीड हजार रुपये ज्या महिलांना मिळाले आहे त्या महिलांना येत्या दोनच दिवसामध्ये हे दीड हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे पैसे हे जमा झालेले आहेत. धन्यवाद मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.